मंडळी, मुंबई पोलीस खात्यात एक मोठी हालचाल झाली आहे. तीन नावं चर्चेत होती, एक ज्येष्ठ अधिकारी, एक एनआयएचे प्रमुख आणि एक महिला अधिकारी जी बनली असती मुंबईच्या इतिहासातली पहिली महिला पोलीस आयुक्त. पण या तिघांनाही बाजूला सारत शेवटचा हुकमी एक्का बाहेर काढण्यात आला आणि तो म्हणजे देवेन भारती. हा निर्णय अचानक होता का, की आधीच ठरवलेली पटकथा होती जी आज प्रत्यक्षात आली? आणि या सगळ्यामागे कोणाचा प्रभाव आहे? कोण आहेत देवेन भारती? या सगळ्या मुद्द्यांची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत एक अशा आयपीएस अधिकाऱ्याबद्दल ज्यांचा प्रवास जितका खडतर तितकाच राजकीयदृष्ट्या गुंतागुंतीचा आहे. ते अधिकारी म्हणजे देवेन भारती, मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त. पण ही केवळ एक नियुक्ती नाही, ही आहे सत्तेच्या साखीत टाकलेली एक ठोस चाल. खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काही दिवसांपूर्वी मुंबई पोलिसांच्या विविध इमारती आणि योजनांचा शुभारंभ पार पडला. त्यावेळेस त्यांनी विवेक फणसळकर हे निवृत्त होत असले तरी त्यानंतरही त्यांना काम करायचं आहे असं म्हटलं होतं. त्यामुळे विवेक फणसळकर यांना मुदतवाढ मिळणार का याबाबत चर्चा रंगली होती. मात्र आता या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. विवेक फणसळकर यांच्या 35 वर्षांच्या उल्लेखनीय कार्यकाळानंतर मुंबई पोलिसांच्या आयुक्तपदावर आता देवेन भारती विराजमान झाले आहेत. हा निर्णय जितका प्रशासकीय आहे तितकाच तो राजकीय दृष्टिकोनातून पाहिला गेला पाहिजे. कारण भारती हे नाव फक्त वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणून ओळखलं जात नाही, तर ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणूनही ओळखले जातात. फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी भारतींना कायदा व सुव्यवस्था विभागात अत्यंत महत्त्वाच्या पदावर नेमलं होतं. 2014 ते 2019 दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात ते मुंबईतील प्रभावी पोलीस अधिकारी होते. तेव्हा ते सहआयुक्त कायदा व सुव्यवस्था अधिकारी होते. त्यानंतर त्यांना अतिरिक्त पोलीस महासंचालक म्हणून बढती देऊन दहशतवाद विरोधी पथकात नेमण्यात आलं. आणि मग जेव्हा सत्तेत महाविकास आघाडी आली तेव्हा याच भारतींना एका साईड पोस्टिंगवर ढकलण्यात आलं, राज्य सुरक्षा महामंडळात. ही बदली म्हणजे राजकीय संकेत होता. मात्र 2022 मध्ये शिंदे-फडणवीस सरकार आलं आणि पुन्हा एकदा भारतींचं पुनरागमन झालं. विशेष म्हणजे पोलीस आयुक्त म्हणून त्यांना नेमण्यात आलं, ते सुद्धा मुंबई पोलिसांच्या इतिहासात प्रथमच हे पद निर्माण करून. ही केवळ प्रशासकीय गरज होती का, की फडणवीस यांच्या भविष्यातील रणनीतीचा भाग, हा प्रश्न इथे उपस्थित होतो. आता भारतींच्या कारकिर्दीचा प्रवास पाहिला तर ते 1994च्या बॅचचे आयपीएस अधिकारी आहेत, बिहारच्या दरभंगामधून आलेले. पण महाराष्ट्राची माती त्यांनी आपली कर्मभूमी बनवली. गुन्हे शाखा डीसीपी झोन 9, 26/11च्या हल्ल्याचा तपास, जेडे हत्या प्रकरण या प्रत्येक ठिकाणी त्यांची कारकीर्द उठून दिसते. पण जितके हे ऑपरेशन्स महत्त्वाचे होते तितकाच राजकीय रंग त्यांच्या प्रवासाला लाभलेला आहे. या नियुक्तीमागे अजून एक महत्त्वाची गोष्ट ठरते, ती म्हणजे इतर नावांचा कट.
संजय कुमार वर्मा, सदानंद दाते आणि अर्चना त्यागी यांची नावे चर्चेत होती. विशेषतः अर्चना त्यागी यांची नेमणूक झाली असती तर त्या बनल्या असत्या पहिल्या महिला आयुक्त. अगदी 2 दिवसापूर्वीपर्यंत त्यांचं नाव चर्चेत होतं, पण निर्णय झाला भारतींच्या बाजूने आणि यातून पुन्हा एकदा फडणवीस यांची पोलीस प्रशासनातील पकड ही अधोरेखित होते. या पार्श्वभूमीवर एक प्रश्न उभा राहतो, मुंबईसारख्या शहरात पोलीस आयुक्त कोण असावा हे फक्त वरिष्ठतेवर ठरतं का, की सत्ता आणि राजकीय समीकरणं याचाही त्यात मोठा वाटा असतो? कारण 2015मध्ये फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी आयुक्त पदाचा दर्जा वाढवून महासंचालक केला होता, पण नंतर तो पुन्हा कमी करण्यात आला. या सगळ्या बदलांमागे राजकीय खेळीचं काही गणित आहे का? या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर एक गोष्ट मात्र निश्चित दिसते, मुंबई पोलिस आयुक्त पद ही फक्त प्रशासकीय नेमणूक राहिलेली नाही, ती आता राजकीय ताकद दाखवण्याचं प्रदर्शन बनली आहे. आणि या खेळात देवेन भारती यांचा डाव सध्या तरी सरळ चाललेला दिसतो. एकंदरीतच देवेन भारतींची ही नेमणूक एक साधी बदलाची बातमी वाटत असेल, पण ती एक मोठी राजकीय आखणी आहे जी भविष्यात महाराष्ट्राच्या सत्ताकारणात अजून बरंच काही सांगून जाईल. तुम्हाला काय वाटतं, ही नेमणूक न्याय आहे का की पक्षनिष्ठेचा पुरावा आहे? याबद्दल कमेंट करून नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.